नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली आहे 9000 क्विंटल, किमान दर मिळतोय 6000, कमाल दर आहे 7145 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6500 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली 1110 क्विंटल, या ठिकाणी किमान दर आहे 6550, कमाल दर आहे 7040 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6850 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक झालेली 3480 क्विंटल, या ठिकाणी किमान दर आहे 6400, कमाल दर आहे 7040 आणि सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती मनवत, आवक झालेली 5100 क्विंटल, या ठिकाणी किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 7105 आणि सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. बाजार समिती अकोला, आवक झालेली 90 क्विंटल, किमान दर आहे 6750, कमाल दर आहे 7020 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6850 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली 112 क्विंटल, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7250 आणि सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये. बाजार समिती परभणी, आवक झालेली 1780 क्विंटल, या ठिकाणी किमान दर आहे 7050, कमाल दर आहे 7150 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7080 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.